अगदी घरगुती पद्धतीने आणि घरच्याच साहित्यात, म्हणजे आपल्या घरात जे मसाले असतात त्याच मसाल्यात मस्त अशी पंक्तीतली फ्लावर बटाट्याची भाजी आपण बनवूया. मस्त त्याची ग्रेव्ही होते आणि आपल्या घरात मसाल्याच्या डब्यात जेवढे मसाले आहेत तेवढेच, बाहेरचं वेगळं असं आपल्याला काही आणायची गरज नाही. चवीला मात्र अगदी मस्त लागतं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलं आहे फ्लावर आणि बटाटे. बटाटे मात्र उकडून घ्यायचे आणि जरा त्याचे मोठे तुकडे करायचे. फ्लावरचे पण तुकडे थोडे मोठे करायचे. तर मी थोडं तेल गरम केलं आहे, त्यात आपल्याला हा फ्लावर थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. खूप नाही, खूप अगदी डार्क कलर येतपर्यंत फ्राय करायचं नाही, हलकासा त्याला रंग आला की काढून घ्यायचं. एक 2-1 मिनिट मीडियम गॅसवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. फिरवत राहायचं सारखं, म्हणजे ते व्यवस्थित फ्राय होतील. तर तुम्ही बघू शकता फ्लावरला हलकासा रंग आलेला आहे. आणि आता आपण यात घालायचे बटाटे. जे बटाटे आपण उकडून घेतले ते बटाटे घालायचे, उकडायचे आणि त्याचे तुकडे करायचे. तुकडे मात्र त्याचे थोडे, त्याच्या फोडी मात्र मोठ्या करायच्या, छोट्या करायच्या नाही. तर आता फ्लावर आणि बटाटा हे दोन्ही आपण परत 1-2 मिनिट आपण फ्राय करून घेऊया, म्हणजे यावर सुद्धा मस्त असा हलकासा रंग येईल. 1-2 मिनिट, त्यापेक्षा जास्त नाही. तर इथे हे फ्राय झालेले आहेत, त्याला आता आपण काढून घेऊया आणि त्याच भांड्यात आता आपण भाजी फोडणी करूया. तर इथे काही खडे मसाले घेतले, 2 दालचिनी, लवंग घेतले, जिरे घेतले, चक्रीफूल घेतले, मिरे घेतले आहेत. जे घरात खडे मसाले असतील ते घ्यायचे आणि गरम तेलात घालायचे. नंतर त्यात एक तेजपान घालायचं आणि हे खडे मसाले काही सेकंद आपण परतून घ्यायचे, काही सेकंद, त्यापेक्षा जास्त नाही. नंतर मी इथे घेतले 2 कांदे, तर 2 मीडियम साईजचे कांदे घेतले, बारीक कापून घेतले. आता कांदा पण हलका गुलाबी रंगावर आपल्याला परतायचा आहे, खूप त्याला डार्क कलर येऊ द्यायचा नाही. गॅस वाढवून ठेवायची थोडीशी, हलकासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आणि नंतर त्यात घालायचं वाटण. तर आलं लसूण मिरचीचं हे वाटण आहे. आलं लसूण आणि मिरची मिक्सरमध्ये पाणी न घालता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर आता हे वाटणसुद्धा 1 ते 1.5 मिनिट, त्यापेक्षा जास्त नाही, जास्तीत जास्त 2 मिनिट आपण हे परतून घेऊया, म्हणजे याचासुद्धा कच्चेपणा हा निघून जाईल. नंतर यात घालायचं लाल तिखट, हळद आणि थोडीशी काश्मीरी लाल मिर्च आपण घालूया, म्हणजे मस्त आपल्या भाजीला मस्त असा रंग येईल. तर आता हे पावडर मसालेसुद्धा आपण परतून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचे. नंतर यात थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे काय होणार, व्यवस्थित ते मिक्स होतील, व्यवस्थित परतल्या जातील आणि विशेष म्हणजे ते करपणार नाही. तर थोडंसं पाणी घालून एखाद मिनिटभर आपण हे पावडर मसाले परतून घेऊया. नंतर आपण यात घालायचं टमाटर. तर 2 मीडियम साईजचे टमाटर मी बारीक करून घेतले चॉपरमध्ये, ते घालायचे. नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची, अर्धा चमचा धणे पावडर घ्यायचं आणि अर्धा चमचा आपण घ्यायचं जिरे पावडर. परत हे एकदा मिक्स करून घ्यायचं. टमाटर सर्व मसाल्यांमध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे 1 ते 1.5 मिनिट आपण परतून घेऊया, हलकासं तेल सुटेपर्यंत, त्यापेक्षा जास्त नाही. थोडंसं मीठ घालायचं, टमाटर घातले तर थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, टमाटर लगेच आपले नरम होतील. तर आता हे परत आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि नंतर यात घालायचा 1 चमचा गरम मसाला. तर आता हा मसाला अगदी ताजा ताजा घरी बनवलेला आहे. असा ताजा मसाला असला की काय होतं, मस्त त्याचा फ्लेवर येतो आणि त्याचा सुगंध असा भाजीत उतरतो आणि भाजी पण खूप मस्त लागते. तर गरम मसाला घालून हे मिक्स करायचं. नंतर त्यात घालायचं पाणी. तर पाणी मी गरमच घेतलं आहे. साधारण एखाद वाटीभर गरम पाणी आपण यात घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. यावर झाकण ठेवायचं आणि आता हा मसाला 3 ते 4 मिनिट कमी गॅसवर तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतून घेऊया. तर 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. मसाला बघा, तेल मस्त वर आलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. एक चमचा घ्यायचा आणि चमच्याने थोडासा हा मसाला मॅश करून घ्यायचा. म्हणजे काय होणार, मस्त अशी ग्रेव्ही होईल आपल्या भाजीला. तर एखादा मोठा चम्मच घ्यायचा आणि त्याने हा मसाला मस्त फिरून फिरून थोडासा आपण मॅश करून घ्यायचा. म्हणजे कांदा, टमाटर सर्व मसाले व्यवस्थित बारीक होते. इथे बघा, सर्व मी मस्त मॅश करून घेतलं. एक 2-1 मिनिट मसाला आपला तयार झालेला आहे ग्रेव्हीसाठी आणि मस्त अशी आपली ग्रेव्ही बनेल. आणि आता आपण यात घालायचे फ्लावर आणि बटाटा जे आपण फ्राय करून घेतले होते ते फ्लावर बटाटा यात घालायचे आणि हा फ्लावर बटाटा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लगेच पाणी घालायचं नाही, पाणी घालायची घाई करायची नाही. एक 2-1 मिनिट फ्लावर आणि बटाटा मसाल्यामध्ये आपण परतून घ्यायचं. नंतर आपण यात पाणी घालायचं. तर साधारण एखाद ग्लास पाणी घातलं आहे मी. खूप पाणी घालायचं नाही आणि खूप याला रस्सा करायचं नाही. फ्लावरच्या भाजीला कधीही खूप रस्सा करायचं नाही, भाजीला फारशी चव येत नाही. तर गरम पाणी घातलं आहे, तेसुद्धा एखाद ग्लास घातलं आहे, त्यापेक्षा जास्त नाही, कारण बटाटे आणि फ्लावर जरी फ्राय केले तरी आपल्याला ते शिजवायलाच हवे. पाणी घालून मिक्स करायचं. नंतर मी त्यात घातलं आहे थोडासा वाटाणा. तर हा फ्रोझन वाटाणा आहे म्हणून मी नंतर घातला. साधा जर वाटाणा घेतला तर सुरुवातीला घातला तरीही चालेल. थोडं मीठ घालायचं. सुरुवातीला पण आपण मीठ घातलेलं होतं लक्षात ठेवायचं. थोडं मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता गॅस अगदी कमी करायची, झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवर 3 ते 4 मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. तर 3 ते 4 मिनटं झालेली आहे, मी गॅस बंद केला आहे. शेवटी थोडीशी आपण त्यात घालायची कोथिंबीर आणि भाजी बघा, ह्या मस्त झाली आहे भाजी. फ्लावर आपला व्यवस्थित शिजला आहे, पण तो कुठेही तुटला नाही आहे किंवा त्याचा असा गाढ झालेला नाही आहे. आणि ग्रेव्ही बघा, मस्त अशी दाटसर ग्रेव्ही झाली आहे. कांदा, टमाटर आणि सर्व मसाले आपण जेव्हा मॅश केले ना, त्यामुळे अशी मस्त अशी ग्रेव्ही बनते त्याची. आणि फ्लावर आणि बटाटासुद्धा कुठेही तुटलं नाही. आपण इतका वेळ शिजवलं तरी ते कुठेही तुटलं नाही आहे किंवा कुठे ते गाढ झालेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता आहे त्याचे तुकडे अगदी मस्त दिसतात आणि चवीला भाजी खूप मस्त होतं. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आवडली तर लाईक करा आणि शेअर करा.